नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण जांभळाच्या शेतीत आलेलो आहोत. आणि जांभळाची शेती जर म्हटलं तर एक वेगळ्या प्रकारची शेती किंवा कुणीही न केलेली शेती अशा पद्धतीनं जांभळाकडे बघायचा एक दृष्टिकोन आहे. जसं ऊसाला म्हटलं जातं की ऊसाची आळशी पिकाची शेती आहे, तसं जांभळाची शेती ही कुठल्या पिकाची शेती आळशी आहे का चांगल्या करणाऱ्या माणसाची ही कधीही लक्षात येत नाही. पण जांभूळ हे आपण दररोजच्या खाण्याच्या दृष्टीनं आपण चांगल्या पद्धतीनं त्याच्याकडे बघतो. आणि कोरोनामध्ये जेव्हा कोरोना आला त्यानंतर ह्याचं मार्केट कंटिन्यू वाढलेलं आपल्याला दिसतं आहे. का वाढले मार्केट? तर कोरोनानंतर माणसांना कळायला लागलं की डाळिंब आणि जांभूळ, डाळिंब खायला अवघड आहे, काढायला अवघड आहे, पण जांभूळ हे खाण्यासाठी खूप सोपं आहे. आरोग्यवर्धिनी पीक म्हणून जांभळाकडे बघितलं जातं. सगळ्यात महत्त्वाचा जांभळाचा जो उपयोग आहे तो मधुमेह असणाऱ्या माणसांसाठी उपयोगाचा आहे. म्हणजे असं म्हटलं जातं की जगात सगळ्यात जास्त जर साखर कुठं असेल तर ती सगळ्यात जास्त साखर कारखानेसुद्धा भारतात आहेत आणि साखर असणाऱ्यांचं प्रमाणसुद्धा भारतातच त्याच्यामागे जास्त आहे. पण जांभूळ हे असं एकमेव पीक आहे की त्या जांभळामधनं साखर नियंत्रित करण्यासाठी जे आवश्यक घटक असतात ते त्याच्यामध्ये आहेत. आणि जांभूळ हे खाल्ल्यानंतर तुमच्या रक्तातील साखर ही नियंत्रित होते. तसेच त्वचावरचे रोग असतील, डोळ्यांसाठी असेल, बद्धकोष्ठता असेल, म्हणजे पोटांचे जर विकार जास्त झाले असतील तर त्याच्यामध्ये असेल, किंवा तुमच्या पोटात जर सततचे पोटदुखीचा त्रास असेल तर अशा सगळ्या गोष्टींवर जांभूळ हे उपयोगाला पडतं. आणि हे असं हे जांभूळ कधीही खाल्लं जातं किंवा कसंही खाल्लं जातं तरीसुद्धा शास्त्रज्ञांच्या माहितीनुसार किंवा डॉक्टरांच्या माहितीनुसार तर जांभूळ हे जेवण केल्यानंतर जेवढं तुम्ही खाता तेवढं पचनसंस्था तुमची वाढते आणि पचन केलेल्या गोष्टी तुम्हाला अजून चांगल्या पद्धतीनं पचन होतात. अशा प्रकारचे जांभळाचे खूप मोठे फायदे, खूप मोठा उपयोग हा दैनंदिन जीवनामध्ये आपण करतो आहोत. पण नुसतं खाणं म्हणजे आहे जांभूळ अशा पद्धतीनं नाही आहे, पण हेच जांभूळ पिकवण्यासाठी काय करायला लागतं आहे, कसं करायला लागतं आहे, ह्याच्यामध्ये तुमचं सेटिंग कसं होतं आहे, ह्याच्या छाटण्या कशा प्रकारच्या असतात आणि नक्की ह्याच्यामधनं खरंच पैसे मिळतात का, की उगीचच जांभळाची शेती केली आहे म्हणून शेती करणं उपयोगाचं आहे. कोणीतरी कुठल्या तरी गोष्टींचा बाऊ केला जातो, मृगजळ पिकांमध्ये सांगितलं जातं की अशा अशा पद्धतीनं केलं की खूप मोठे पैसे होतात, पण जांभळाच्या बाबतीत नक्की तसं आहे का? ह्या सगळ्या गोष्टींचा आढावा घेण्यासाठी आज आपण साहेबांच्या शेतामध्ये आलेलो आहोत. मी पहिल्यांदा साहेबांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं नावसुद्धा सांगावं आणि किती वर्षापासून ते शेती करतायत आणि जांभूळ ही जी पीक आहे हे तुम्हाला कसं लावण्यासाठी असा विचार केला तुम्ही की बाबा जांभूळ आपण इथं लावूया आणि तुमच्या रानाची परिस्थिती किंवा सगळ्या गोष्टी बघून हा सगळ्याचा विचार तुमच्या डोक्यात कसा आला आणि हे करत असताना तुम्हाला आलेल्या अडचणी आणि नक्की तुम्ही काय केल्यानंतर तुम्ही आज ह्या जांभूळ शेतीमध्ये आपल्याला ही माणसं तोडताना दिसत आहेत, जांभूळ एकदम चांगल्या क्वालिटीचं तुम्हाला घेतलेलं दिसतं आहे, तर ह्या सगळ्याच्या पाठीमागे कुठेतरी काहीतरी छोटी छोटी कारणं असतील, ती तुम्ही सगळ्या शेतकऱ्यांना सांगावी अशी आमची विनंती तुम्हाला आहे.
नमस्कार, मी विजय गवते, फार्म काष्टी.
नमस्कार.
ज्यावेळेस मला लावायचं त्यावेळेस मी पेरू लावणार होतो किंवा सीताफळ लावणार होतो, पण मी बारकाईने विचार केला सगळा आणि मग निर्णय घेतला.
बर बर.
प्रत्यक्ष मी माझी आई बघायला गेलो प्लॉट जांभुळाचा श्रीगोंद्यामध्ये कोथिंबीर यांचा, त्यावेळेस निर्णय घेतला की लावायचं बुवा काही हो. आता लावल्याच्या नंतर पावसाळ्यात हे पीक येतं. भरपूर लोकांनी मला नावं ठेवली, ही वडील नसल्यामुळे हा मुलगा काय पण करतोय किंवा सडकी जात लावली असं तसं असं मला बरेच जण बोलले. पण ज्यावेळेस मी 3 वर्षे गेल्याच्या नंतर माल चालू झाला माझ्या 2024ला, त्यावेळेस आम्ही घरीच काढायचा निर्णय घेतला. आम्ही, माझी आई, 2 बहिणी, आम्ही चौघांनी मिळून हा माल घरीच उतरवला. मार्केटला आम्ही 300 रुपये किलोनी पहिल्यांदी सुरुवात केली विकायला, भरपूर प्रतिसाद मिळाला. नंतर एका बहिणीने स्टॉलला 400 रुपये किलोनी विकला मला. उरलेला माल मार्केटला जायचा 230 240नी माल हातात यायचा आपल्याला, म्हणजे पैसे भेटायचे. असं असं लोकांच्या कानावर गेल्याच्या नंतर लोकांनी अक्षरशः तोंडात बोटं घातली. मागायची सुद्धा इच्छा नाही झाली लोकांची फुकट की खावा का नाही, कारण की 300 रुपये किलो आणि 300 रुपये किलोनी विकतोय जांभूळ, असं लोकांनी मागितलं सुद्धा नाही जांभूळ.
300 रुपये किलो ना.
ज्यांनी ज्यांनी आत्तासुद्धा मागायची अपेक्षा नाही कोणाचीच, कारण 300 रुपये किलोनी लय रेट आहे हा असं म्हणतात. पण रेट वगैरे काही नाही, त्यात कष्ट फक्त का फळं वगैरे आहे त्या हार्वेस्टिंगच्या वेळेसच भरपूर आहे, बाकी काही नाही. खर्च किडी नाही किंवा असं कोणता रोगराई नाही. आजच्याला समजा बा आपल्याला फवारणी घ्यायची आहे तर 2 दिवसांनी जरी दिली ना तरी काही हे होत नाही. 2 दिवससुद्धा त्यात सहनशक्ती इतकी मोठी, किती वारा येऊन द्या, किती पाऊस येऊन द्या जोरात, तुमचं झाड मोडून पण फळ पडणार नाही, इतकी फळामध्ये ताकद आहे त्याच्या. असं म्हणजे लोक मला भरपूर नावं ठेवायची, पण मी ठरवलं होतं की लोकांच्या ह्या मनावर आहे ना आपण मात करायची. ज्यांनी ज्यांनी आपल्याला नावं ठेवलेत ना त्यांच्या मनावरच आपण मात केली. आज 300 रुपये किलो घेऊन घ्यायची सुद्धा त्यांची ना, म्हणजे असं पैसे द्यायचे आणि फळ घ्यायचं हे सुद्धा म्हणायची ताकद नाही आत्ता लोकांच्यात.
म्हणजे शेतकरी बंधूंनो, आपण ऐकलं की 300 रुपये किलो एखादं फळ जातं आहे आणि ते म्हणजे जांभूळ. आपण असं म्हटलं जातं की स्ट्रॉबेरी हे सगळ्यात नाजूक पीक आहे आणि स्ट्रॉबेरी खाण्याची एखाद्या माणसाची ऐपत नसती असं महाबळेश्वरला गेल्यानंतर माणसं म्हणतात.
हो.
पण इथं श्रीगोंद्यात आल्यानंतर आम्हाला पहिल्यांदा असं कळालं की बाबा जांभूळसुद्धा 300 रुपये किलोनं जातं आहे. आणि एखादी गोष्ट फुकट घ्यायचं किंवा मी लहानपणी असतानासुद्धा जांभूळ आम्ही जांभळाला जायचो आणि ती जांभळं तोडून आणायचो. पण इथं परिस्थिती, इथं एखादा आता तुम्हाला पुढच्या वेळेस वॉचमन लावायला लागेल की एवढ्या पद्धतीनं इथं जांभळाची शेती चांगल्या पद्धतीनं होते.
वॉचमन पण असतो असतो हा नक्की असतो.
नक्की? <laughs> बरं बरं बरं. म्हणजे <laughs> वॉचमनसुद्धा ठेवायची जांभळाच्या शेतीला पाळी आलेली आहे.
मागच्या वर्षी होता ना.
म्हणजे एवढ्या चांगल्या पद्धतीचं हे पीक आहे. पण हे पीक जेव्हा येत होतं किंवा हे पीक जेव्हा तुम्ही लावलं, हे किती साली लावलं?
2021ला, 15 जानेवारी 2021.
म्हणजे आज सरासरी जूनचं 2025 आहे, 5वी वर्ष चालू आहे.
5 वर्ष. 5 वर्ष चालू आहे.
आणि तुम्हाला असं पहिल्यांदा कधी वाटलं का की बाबा ही जांभळं आपण लावली आहेत आणि माणसं तर अशा पद्धतीने म्हणतायत आणि मग खरंच ही जांभळं येतात का, किंवा तुम्हाला कधीतरी असा विचार आला असेल की बाबा खरंच ही जांभळं येतात का किंवा काय नाही, किंवा लगेच तुम्हाला रोप लावलं आहे आणि पेरूसारखं लगेच वर्षभरात ती चालू झालं आहे असं तर काय जांभळामध्ये नाही. मग त्यावेळेस तुमचा काय विचार आला आणि नक्की तुम्ही पुढं मग कसा गेला त्याच्या पद्धतीनं?
नाही नाही. पुढं म्हणजे 2021ला लावल्याच्या नंतर आपण ह्या 2 वर्षे कांदा पीक घेतलं. तिसऱ्या वर्षी बी कांदा करायचा होता, थोडी कळी दिसल्यामुळे आम्ही कांदा कॅन्सल केला आणि ते जेवढ्या 4-5 झाडांवर कळ्या होत्या तेवढ्याच झाडं सगळी थांबली, कळ्या बी थांबल्या, सगळं थांबलं. मग आम्ही हे केलं, जाऊन द्या म्हणलं आता यंदाच्या वर्षी नाहीत म्हणून. मग बाबळे साहेबांशी कॉन्टॅक्ट होतंच आपलं, म्हणजे पहिल्या ऊसापासून मी त्यांच्यासोबतच आहे ॲग्रिकॉसच्या.
ॲग्रिकॉसचे.
तर काय झालं मग एक वर्षी आम्ही असंच नाही म्हणून रेस्ट झाला झाडांना.
हां, ते 5 फळं गेली, 5 पैकी.
दुसऱ्या हा चौथ्या वर्षी मग झाडांना फळं आलं वगैरे. आई आली रानात, ती म्हणली काय 2-1 लाख रुपयाची विकत्यान फळं असं तसं.
मग गेल्या वर्षी, बरोबर, 24चा किस्सा आहे, चौथ्या वर्षीचा.
हा मागच्या वर्षीचा 2024 म्हणजे चौथ्या वर्षी. तर आई म्हणली बाग काढून टाकू आपण. हा तर आम्ही सगळ्यांनीच ठरवलं आता एवढं 2 लाख रुपये का ना आपण खर्च केला 2-3 वर्षात तेवढं तर का ना काढून घेऊ.
हां, तेवढं जर येत्याला
हा आम्ही सगळे मिळून टोटल चौघं पण शेवटपर्यंत 1 महिना 1.5 महिना जवळपास चौघांनी बी इतकं कष्ट घेतलं की आम्हाला शेवट हिशोब केला त्यावेळेस आम्हाला कंप्लीट 6.5 लाख रुपये आमच्या हातात होते.
म्हणजे 210 झाडामधून तुम्हाला गेल्या वर्षी चौथे
नाही नाही, 100 ते 125 झाडं चालू होती पहिल्या वर्षी.
म्हणजे 100 ते 125 म्हणजे चौथ्या वर्षी तुम्हाला त्या झाडांना कळ्या लागल्या.
हा हो, नव्हते नव्हते.
मग सगळ्या झाडांना काही कळ्या लागलेल्या नाहीत. बरोबर
100 ते 125 झाडांनीच आम्हाला 6.5 लाख रुपये कमवून दिले डायरेक्ट.
बरोबर. आणि त्यावेळेस तुमचा खर्च काय झाला असेल अंदाजे?
खर्च आमचा 50,000 रुपयेच होता फक्त त्या वर्षी.
मग सगळा मिळून त्यांचा 50,000 रुपये खर्च झाला आणि 6.5 लाख रुपयाचं उत्पादन झालं गेल्या वर्षीचं. पण गेल्या वर्षी त्यांना फक्त 100 ते 125 झाडांनाच माल होता आणि 100 ते 125 झाडांना माल असतानासुद्धा तुम्हाला ते पीक चांगल्या पद्धतीनं परवडलं. मग ह्या सगळ्यामध्ये वाबळे साहेब किंवा Agricos ह्यांची कशी मदत झाली तुम्हाला?
Agricosचा आपण ऊसापासूनच विश्वास ठेवलेला आहे.
बरं बरं
ऊस आपण जवळपास एकरी 96 टन काढला आहे.
बरं.
त्याच ऊसात परत 50 टन खोडवा बी काढलेला आहे त्याच ऊसाचा.
बरोबर
आपण Agricosचे सगळे प्रोडक्ट वापरतो जवळपास सगळे. उन्हाळ्यात सिलेबस वगैरे सगळं भरपूर काम येतं.
बरोबर. आता ही जी पिकं आहेत ह्या पिकांना असं म्हटलं जातं की हे एकदम नाजूक पीक आहे, बरोबर. पाऊस पडल्यानंतर हे पीक वरनं खाली पडतं आहे, पण ह्या वर्षी आपल्याला उन्हाळ्यामध्येच सगळ्यात जास्त पाऊस पडला मे महिन्यामध्ये, म्हणजे अजूनसुद्धा त्याचा ओलावा हटत नाही. आपण काय बिना पाणी देताही ओलावा आहे आत्ताच आपण, आणि आत्ताच काही जून चालूच झाला आहे जस्ट.
आहे आहे.
तर ह्या सगळ्यामध्ये सुद्धा Agricosची उत्पादनं वापरून तुम्हाला ह्या पद्धतीमध्ये काय फरक दिसतंय का, किंवा तुमच्या बरोबरच्या बागा आहेत त्यांची परिस्थिती काय आणि तुमची परिस्थिती काय?
आमच्या जवळपास माझ्या संघाच्या 2-3 बागा आहेत, त्यांच्या फळं बारीक साईजचे आहेत. किंवा डंक मारले मासे असो किंवा किडे असो, ह्यांनी ज्या भरपूर जणांचे फळं आता बागाच अशा गेल्या डायरेक्ट, फळगळ बी चालू आहे. तसं आपलं काहीच नाही. Agricosच्या जीवावर ना आपले ना सगळे फळं दणदाकटीने एकदम स्ट्रॉंग येतं.
म्हणजे शेतकरी बंधूंनो, आज आपण इथं साहेबांच्या प्लॉटमध्ये आलो आहोत आणि ह्यांच्या प्लॉटमध्ये यांचं असं म्हटलं जातं की जांभूळचा फार्म म्हणून श्रीगोंद्यामध्ये त्यांचा स्वतःचा फार्म हा प्रसिद्ध आहे, विजय गवते साहेबांचा. आणि ह्या फार्ममध्ये डंक मारणारी माशीसाठी HZचा फॉर्म्युला म्हणजे हँगर 9 आणि हँगर 9 आणि झोमॅटोचा स्प्रे आहे.
हो, हंगर नाईनचं घेतलं आहे
तर हा स्प्रे घेतल्यामुळं डंक माशी किंवा आळी, मावा, तुडतुडे हे प्लॉटवर काहीच येताना तुम्हाला दिसत नाही. फक्त लागणीच्या काढणीच्या आपल्या काढणीच्या वेळेला फक्त त्याचा स्प्रे तुम्हाला करायचा नाही. काढणीच्या अगोदर 20 ते 25 दिवस तुम्हाला त्याचा स्प्रे करायचा आहे. आणि जो हा पाऊस पडतो आहे किंवा जी जी बुरशी वाढते त्याच्यासाठी SCचा फॉर्म्युला आपण मागच्या वेळेस पण बघितला आहे. जांभळामध्ये सुद्धा त्याचा चांगल्या पद्धतीने उपयोग होतो. अजिबात कुजवा कुठं दिसत नाही आणि जरी कुजवा आला तरी तो जागेवर कंट्रोल झालेला तुम्हाला दिसतो. आणि जमिनीवर जर बोर्डो, Agricosचा बोर्डो जर त्या पद्धतीनं मारला तर कुठल्याही प्रकारची बुरशी वाढत नाही. अशी छोटे छोटे फॉर्म्युले कीड आणि रोगासाठी जर वापरले तर एकदम कमी खर्चामध्ये त्याचा फायदा होतोच. आणि माल फुगवणीसाठी फोर्स आहे, के चॅलेंज आहे, जिओ जीब म्हणून जी आहे की जेणेकरून त्यांना जास्तीत जास्त आपल्याला साईज ही 70 ग्रॅम 60 ग्रॅमच्या पुढं आपल्याला मिळेल अशा पद्धतीचा आहे.
जी.
आणि सिलिबेस जो तुमचा माल आज ठेवला की 2-4 दिवस सरासरी तुमचा टिकेल ह्याच्यासाठी सिलिबेसवरनं फवारणी आणि सिलिबेस ड्रीपमध्ये अशा पद्धतीनं पोटॅशचे मॉलिक्यूल सगळे Agricos एक चांगल्या पद्धतीनं देत आहे. त्याच्यामुळे Agricosचा एक जांभूळचा पॅटर्न म्हणून आपण जो तयार केलेला आहे त्याचा शेतकऱ्यांनी इथून पुढंसुद्धा फायदा घ्यावा. आणि गवते साहेबांच्या शेतामध्ये जशा पद्धतीनं त्यांना फायदा झालेला आहे, कमी खर्च आणि जास्त उत्पन्न, आणि त्याच्यामध्ये सुद्धा आपण छाटणीमध्ये वेगळ्या प्रकारचं कसं तंत्रज्ञान अजून डेव्हलप करता येईल ह्यामध्ये सुद्धा आपण वेगवेगळ्या पद्धतीचे प्रशिक्षण शिबिरं ऑनलाईन पण घेणार आहे, रेग्युलर पण घेणार आहे. त्याचा सर्व शेतकऱ्यांनी फायदा घ्यावा. तुम्हाला जाता जाता फक्त एकच विचारतो की जशी डाळिंबाची काढणी केल्यानंतर छाटणी करतात, परत धरताना छाटणी करतात, द्राक्षाची एप्रिलला छाटणी करतात आणि ऑक्टोंबरला छाटणी करतात, तशी ह्याची छाटणी फक्त कधी करायची तेवढं एक शेतकऱ्यांना सांगा. आणि ह्याची लागवड तुम्ही किती बाय कितीवर केलेली आहे आणि एकूण क्षेत्र किती आहे एवढं फक्त सांगा, म्हणजे शेतकऱ्यांना अजून त्याचा फायदा होईल. आणि नवीन जे शेतकरी लावणार आहेत ते जांभळाला न भीता बिनधास्तपणे तुमच्यावर आणि Agricosवर विश्वास ठेवून एक चांगल्या प्रकारची लागवड करतील असं तुम्ही शेतकऱ्यांना सांगा.
ह्याची लागवड 15 बाय 15वर आहे, म्हणजे सगळी दोन्ही कुंभीची सेम अंतर आहे, 15 बाय 15. हार्वेस्टिंगचा माल उतरल्यानंतर एक पाणी वगैरे सगळं आपलं म्हणजे सगळं रान वापशा वगैरे आलं की छाटणी देऊन घ्यायची. आणि फक्त छाटणी बी फक्त वरचा बुंदाच छाटायचा, साईडचे फांद्या जरी नाही छाटल्या तरी जमतं या. आणि द्राक्षवणी डाळिंबावणी ना ज्यावेळेस फळ लागतं त्यावेळेस नर काढायचे आहेत, कुठं काय करायचे आहेत, ह्या जांभूळाला तसा काहीच आदब नाही. किंवा आता डाळिंबाला बी माल लागल्यावर छाटते शेंडे तोडायला लागतात, तसं ह्याला काहीच करायची गरज नाही. एकदा तुम्ही एक छाटणी दिली, विषय संपला, डायरेक्ट फळ उतरायला तुम्ही रेडी राहायचं. फक्त त्याचे कीटकनाशक आहे आणि किरकोळ येतं. असे काय लय असे एवढा मोठा भारी रोग आला आहे मग त्याला लय भारीतलं औषध मारायचं आहे तरी तो जाय नाही, असं काही ह्यात नाही. मनाने अजून एक तर मनाने एक पण झाड गेलं नाही अजून. छाटणी केल्या फक्त थोडी खोडकिडा वगैरे पडतो, त्याला काय आपण शॅडो फाईट कंबास वगैरे मारलं की ते सगळं ओके कवर होऊन जाते.
म्हणजे शेतकरी बंधूंनो, 15 बाय 15वर लागवड करायची आहे. ड्रीप डबल ड्रीप असेल तर अजून चांगलं आहे. बेड तुम्हाला मोठ्यातला मोठा करायचा आहे. आणि ह्या सगळ्यामध्ये सुद्धा छाटणी जी आहे ती एकदम तुमची काढणी निघाली की काढणी निघाल्यानंतर 15 ते 20 दिवसामध्ये छाटणी करून बेसल डोस तुम्हाला भरून घ्यायचा आहे. त्याच्यात महर्षी पॉवरटेक असेल, पॉवरटेक असेल किंवा GR असतील, सिलिकॉनचे ते आपले पावडर असेल, तर ह्या पद्धतीमध्ये बेसल डोस जर चांगल्या पद्धतीने भरून घेतले तर निश्चितच शेतकऱ्यांना एक चांगल्या प्रकारची जांभूळ शेती करण्यासाठी उपयुक्त अशी Agricosचा पॅटर्न ह्याच्या पद्धतीने डेव्हलप झालेला आहे. विजय गवते साहेब त्याचा वापर गेल्या 2 वर्षे करत आहेत आणि हे सगळं बघून ते सुद्धा जांभूळ शेती आता पुढे वाढवणार आहेत. आणि शेतकऱ्यांनासुद्धा आता प्लॉटसुद्धा बघण्यासाठी आहे, शेतकऱ्यांनी तो प्लॉट बघावा. आणि ह्या व्हिडिओच्याद्वारे मी फक्त शेतकऱ्यांना एकच सांगू इच्छितो, ज्या शेतकऱ्यांना पैसे मिळत नाहीत असं वाटतं त्यांनी निश्चितच जांभूळ शेती करण्यास काहीही अडचण नाही. धन्यवाद.